पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटाबंदीमुळे जिल्हा मध्यवर्ती बँकेतील सर्व व्यवहार ठप्प झालेत. नोटाबंदीनंतर जिल्हा बँकांना पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा घ्यायला रिझर्व्ह बँकेनं मनाई केली आहे. जिल्हा बँकांचे व्यवहार यामुळे ठप्प झालेत. या बँकांमधली ठेवी, जमा, बचत आणि चालू खात्यांवर रकमांना व्याज कोणी द्यायचं असा सवाल आता जिल्हा बँकांनी उपस्थित केला आहे. हा व्याज सव्वीस कोटी रुपये असल्याचा दावा केला जातो. महाराष्ट्रात चालूबंद अवसायनातल्या भ्रष्टाचारामुळे लायसन्स गेलेल्या अशा पस्तीस जिल्हा बँका आहेत. यातल्या सुस्थितीतल्या बँका मिळून पाच हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटींच्या ठेवी आहेत. रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार बँकांना ठेवी, बचत आणि चालू खात्यांवर दररोज ताळेबंद घालून व्याज द्यावं लागतं. नोटाबंदीनंतर जिल्हा बँका ठप्प झाल्यानं महिनाभराचं व्याज कोणी द्यायचं असा रोकडा सवाल उभा केला जातोय. सांगली जिल्हा बँकेत तीनशे पंधरा कोटींच्या ठेवी आहेत. मासिक एक कोटी सत्तावन्न लाख पन्नास हजार व्याज कोण द्यायचं असा प्रश्न आता विचारला जातोय.